अहमदनगरमध्ये दहा रुपये देऊन अल्पवयीन मुलीवर बलात्काराचा प्रयत्न करणाऱ्या पोलीस आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. अहमदनगरच्या कर्जतमधील भांडेवाडीत हा प्रकार घडलाय. चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलानं दहा रुपये देऊन आठ वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंगाचा प्रयत्न केला. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. कोल्हापुरात एका वृद्धेनं आपल्याच नातीची हत्या केली आहे. करवीर तालुक्यातल्या आरळ इथं आपल्या नातीवर यशवंत कांबळे यानं विळीनं हल्ला केला. त्यात एकोणीस वर्षीय मीनाक्षी मधुकर कांबळे हिचा मृत्यू झालाय. मीनाक्षीला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, मात्र हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून हत्येचं कारण मात्र अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. पुण्यातील चतुशृंगी पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या सराईत महिलेला अटक केली आहे. या महिलेच्या चौकशी दरम्यान दहा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. लक्ष्मी संतोष अवघडे उर्फ लक्ष्मी विक्रम भिसे असे या महिलेचं नाव असून ती मूळची साताऱ्याची आहे. तिच्याकडून तीनशे तेवीस ग्रॅम सोन्याचे दागिने, पाचशे ग्रॅम चांदीचे दागिने असा तब्बल अकरा लाख सतरा हजारांचा ऐवज जप्त केला. एक प्रेमी युगुल पळून जात होतं आणि पळून जात असताना त्यांच्या गाडीनं एका मुलाला उडवलं, त्यामध्ये त्या विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. सटाणा तालुक्यातल्या तळवाडे डिगर गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. यज्ञेश रघुनाथ काळकुते तसं मृत मुलाचं नाव आहे. पळून चाललेलं प्रेमी युगल एकमेकांचे नातेवाईक आहेत. मामानं नकार दिल्यानं मुलगा मामाच्या मुलीला पळवून घेऊन चालला होता. मात्र तळवडे डिगरमध्ये त्यांच्या गाडीनं यज्ञेशला धडक दिली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. तरुणीला अश्लील मेसेज केल्याप्रकरणी शिक्षा भोगणाऱ्या एका गुंडानं जेलमध्येच आत्महत्या केल्याची घटना सांगलीत उघडकीस आली आहे. संदीप सुर्वे असं गुन्हेगाराचं नाव आहे. खंडणी, मारामारी, बाललैंगिक अत्याचार असे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या संदीपला त्याच्या प्रेयसीनं लग्नासाठी नकार दिला. त्यामुळे चिडलेल्या संदीपनं अश्लील मेसेज पाठवून तिला त्रास द्यायला सुरुवात केली. त्यानंतर पोलिसांनी संदीपला अटक केली. जेलमध्ये शिक्षा भोगताना निराश झालेल्या संदीपनं अखेर बॅरॅकमध्येच चादरीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. मुंबई एअरपोर्टवर सोन्याची बिस्किटं असलेली बॅग जप्त करण्यात आली आहे. या बॅगमध्ये अडतीस लाख बावन्न हजार रुपयांची सोन्याची बिस्किटं आढळून आली आहेत. मुंबई विमानतळावरील कस्टमच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईत या बिस्किटांवर जप्ती आणण्यात आली आहे. गुरुवारी सकाळी सात वाजताच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे.
मुंबईत ड्रोन कॅमेरा उडवणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. सर्जिकल स्ट्राईकनंतर सुरक्षेच्या कारणास्तव मुंबईमध्ये ड्रोन कॅमेरा उडवण्यावर बंदी घातली गेली, पण बंदी झुगारून राहुल जयस्वाल, राणा सुभाष सिंग, विधीचंद जयस्वाल हे तिघे चारकोप भागात ड्रोन उडवत होते. एका सजग नागरिकानं ट्विटरच्या माध्यमातून Crime ब्रँचला या संदर्भातली माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी तपास करून या तिघांना ड्रोन उडवताना अटक केली आहे. या प्रकरणी या तिघांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. भूपेंद्र वीरा हत्या प्रकरणात अंडरवर्ल्डचा समावेश असण्याची शक्यता असल्यानं आता तपास मुंबई Crime ब्रँचकडे सोपवण्यात आलाय. भूपेंद्र वीरा आणि काँग्रेसचे नगरसेवक रझाक खान यांच्या वादाची सुरुवात दोन हजार दहामध्ये झाली होती. पोलिसांच्या माहितीनुसार रझाक खाननं भूपेंद्र वीरा यांच्या मालकीचं झेरॉक्सच्या दुकानावर कब्जा केला. त्यानंतर भूपेंद्र यांनी रझाक खानच्या सर्व अनधिकृत जागांबद्दल माहिती उघड केली. त्याचाच राग मनात धरून रझाक खान आणि त्याचा मुलगा अमजद खाननं भूपेंद्र वीरा यांची हत्या केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. नवी मुंबईतील इंडिया कावासाकी डीलरकडून फसवणूक झालेल्या ग्राहकांना भरपाई मिळाली आहे. गुन्हे शाखेनं फसवणूक झालेल्या अकरा ग्राहकांना सुपर बाईक्स परत मिळवून दिल्यात. या सर्व ग्राहकांनी सीवूडमधल्या इंडिया कावासाकीच्या अधिकृत डीलर असलेल्या एस एन के शोरूममध्ये सुपर बाईक्स बुक केल्या होत्या. तीन लाखापासून ते अठरा लाख रुपयांपर्यंतच्या बाईक्सचा यात समावेश होता. पण डीलर सत्येन करंदीकर यानं ग्राहकांना तब्बल एक कोटी अठरा लाख एकाहत्तर हजार सहाशे साठ रुपयांचा गंडा घातला. त्याची तक्रार दाखल झाल्यानंतर करंदीकर विरोधात गुन्हा दाखल करून ग्राहकांना बाईक्स परत मिळवून दिल्या.